तर मित्रांनो, फायनली आपण हे आपले दिग्दर्शक, जे आपण डायरेक्टर म्हणतो त्यांचे, जय आदिवासी.
जय आदिवासी.
आपले जॅकी जाधव, तर यांचा आपण काय म्हणतो जॅकी, तो पण नाव आपण जॅकी, म्हणजे एकदम आपली पहिली भेट आहे.
हा. हा.
तर एकदम यांचा अभिमान आहे. तर मित्रांनो, ह्याला त्यांनी स्वतःचं सलून टाकलेलं आहे. तर म्हणजे एकदम थोडक्यात आहे ना, आपल्याला अभिमान पाहिजे का सलून टाकणं पण, म्हणजे आपण कसा घाबरतो, लाजतो, तर सलून म्हणजे एकदम भारी वाटलं आपल्याला, म्हणजे एकदम खुश. तर अं, पहिल्यांदाच भेट झालेली आहे आमची. तर अजून तुम्ही काय काय करता जरा सांगा तुमच्याबद्दल.
काय नाही भाऊ, आता सध्या फॅब्रिकेशन आणि सलूनच.
फॅब्रिकेशन अजून जोडदार फॅब्रिकेशन पण.
हा.
तर फॅब्रिकेशन म्हणजे वेल्डिंगचं पण काम करता याला जोडधंदा म्हणून, तर सगळ्यात भारी काम आहे. तर यांचा दुकान यार इकडं जबरदस्त. मित्रांनो, यांना दुकान म्हणजे टाकणं पण किती महत्त्वाची गोष्ट होते. इकडं आपण हे क्रांतिकारकांचा फोटो वगैरे देखतो आणि एकदम सेटअप पण मस्त आहे. आपला छोटासा गाव आहे डिग्रस, डिग्रसमध्ये एकदम भारी काम केलेलं आहे त्यांनी. तर अं, त्यांची दोन गाणी येऊन गेली आतापर्यंत. तर बरेच जणांना माहीत नसतं, कारण की डायरेक्टर जो राहतो त्याला कोणी ओळखीत नाही, <laughs> फक्त ॲक्टर असतात त्यांनाच ओळखतात. तर त्यांचे आतापर्यंत दोन गाणे लिहिले. तर त्यांचं चॅनल आहे Gajwa marthamula creation. तर अं, मित्रांनो, यूट्यूबला जाऊन नक्की सर्च करा आणि त्यांना चांगलं व्यवस्थित सपोर्ट करा. तर आतापर्यंत तुमचे कंचे गाणे आलेले आहे?
एक अं, माझी बाई म्हणून आणि अं, एक अं, अवचित गुदगुल्या. तिसरा एक प्रोजेक्ट येत आता, एक रुबाब थाटात म्हणून, लवकरच आता प्रेक्षकांची भेटीला येईलच.
आहोत. आणि त्यांचा एक वैयक्तिक चॅनल पण आहे. चॅनलचं नाव माहिती सर?
जे के पण.
हां, जे के जे के जे के कॉमेडी ना, जे के कॉमेडी.
हा.
त्याच्या याच्यावर एकदम जबरदस्त. आता थोडक्यात आवडत व्हिडिओच नाही आलेला वाटत.
हा.
तर एकदम जबरदस्त. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही देखलाच व्हाया. तर माझ्या व्हिडिओमध्ये ना आमचा बारीक बा स्पेशल त्यांचा व्हिडिओ अजून पण कटिंग करायला बसवला ना तर टकलू पठाण व्हिडिओ लावूनच बसवितो. आपले असे जॅकी जाधव डायरेक्टर, कोणाला जर त्यांचा सल्ला घ्यायचा आहे तर नक्की घ्या, कारण की एकदम भारी माणूस आहे, दिलदार माणूस आहे, कायम हसून खेळून राहणारा माणूस आहे. त्याच्यामुळे कोणाला सल्ला घ्यायचा आहे ना नक्की घ्या, कारण त्याने आतापर्यंत दोन गाणे बनवले आणि अजून एक ते- त्यांचे दोन तीन प्रो प्रोजेक्ट चालू आहे. मी अजून दोन तीन गाणे येणार आहे. अजून एक रॅप सॉन्ग येणार आहे का?
हा, नाही, आयटम सॉन्ग आहे एक आणि एक अं, भाईगिरीचा सॉन्ग सॉन्ग आहे.
रॅप. हां हां, भाईगिरीचं सॉन्ग आहे. त्याच्यामुळं Gajwa marthamula creation creation ना,
हा हा, Gajwa marthamula creation हे युट्यूब चॅनलचं नाव आहे.
हां, हा यूट्यूब चॅनल सर्च करा. अं, नाव टाकलेलं आहे ना तुझं?
हा.
हां, जॅकी जाधव म्हणून नाव टाकलं तरी येईल. म्हणजे कारण की आपण त्याच्यातून बरेच ॲड केलं जातं, तसं सर्च मारू तसं त्याच्यावर येणारच.
हा, Gajwa marthamula creation या सर्च लिस्टमध्ये नाव बी येतं आता युट्यूबला.
हां, तेच मग, कारण की Gajwa marthamula creation भरपूर सर्च करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्या ते बाजूला घंटेचा बटन राहते दाबा, कारण की गाणं टाकला का लगेच गाणं त्याच्यावर दिसणार. आणि चांगले चांगले जास्तीत जास्त सपोर्ट करा.
हो.
तर चला मित्रांनो, एकदम अभिमान वाटला आपले जॅकी जाधव भेटून, कारण की आम्ही भरपूर वेळा फक्त फोनवर बोलू, आज पहिल्यांदा भेट झाली. <laughs> कारण की हे गावात पण यायचं थोडक्यात अं, एक नशिबानंच आलो बुवा थोडक्यात.
हा.
तर चला भेटू परत एकदा.
चा हा. हा.